बीडच्या खोक्या भाऊनंतर आता हिंगोलीतला हा भाऊ राठोड चर्चेत आहे. हा भाऊ राठोड म्हणजे धनसिंग राठोड. याचा धंदा म्हणजे अवैध वाळू तस्करी करणं आणि त्यातून कमवलेल्या रुपयांचे रील्स बनवून दहशत निर्माण करणं. पण हे अशा प्रकारचे रील्स बनवणं आता त्याच्या गळ्याशी आलंय. गळ्यात सोन्याची साखळी, टेबलावर 500-500 आणि 100 रुपयांच्या नोटांचं बंडल आणि असा सारा सेटअप करून रील्स बनवणं हेच त्याला सध्या भोवलेलं दिसतंय. हिंगोली जिल्ह्यातल्या सर्वच नदीपात्रातल्या वाळू माफिया रात्रीच्या वेळी जेसीबी टिप्परद्वारे मोठ्या प्रमाणात वाळूची वाहतूक करून त्यातून लाखो रुपयांची काळी कमाई करत असल्याची चर्चा आहे. अशात हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातल्या पूर्णा नदीपात्रातल्या बन, बर्डा, ब्रह्मपुरी, हुडी, निंबाळा, बोडखा या रेती घाटातून रात्रंदिवस रेती तस्करी सुरू आहे. असाच एक रेती तस्कर म्हणजे हा भाऊ राठोड. त्याने मोठ्या प्रमाणात अवैध वाळूची विक्री करून लाखो रुपये कमवलेत आणि याच रुपयांमधून आता तो अशी रील्स बनवतोय. यावर कारवाई करण्यात यावी यासाठी काही दिवसांपूर्वी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षक श्रीकृष्णा कोकाटे यांना निवेदनही दिलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर त्याचे नवीन रील समोर आल्या आल्या पोलिसांनी अशा प्रकारे मुसक्या आवळल्यात. या भाऊ राठोडने सोशल मीडियावर आपले रील्स व्हायरल करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्यानंतर काही तासातच हिंगोली पोलिसांनी भाऊ राठोड उर्फ धनसिंग याची त्याच्या साथीदाराबरोबर चांगलीच धुलाई केली आणि त्याला जन्माची अद्दल घडवली. पोलिसी खाक्या अनुभवल्यानंतर आता मात्र हा भाऊ राठोड आणि त्याच्या साथीदाराने एक नवीन व्हिडिओ शेअर केलाय. त्यात भाऊ राठोड आणि त्याचा मित्र माफी मागताना दिसतोय. यापुढे मी फक्त शेती करणार, अवैध धंदे करणार नाही असं म्हणून ते दोघं माफी मागतानाचे व्हिडिओ आता समोर आलेत.
राठोड. मी हिंगोली पोलीसने मला सूचना दिली. याच्या नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो 2 वर्षे पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल.
माझं नाव शिवाजी संतोष राठोड. मी याच्यानंतर कोणतीही काही काम करणार नाही. मला पोलिसांनी दिलेल्या सूचना नियमित पालन करेल.
याच्यानंतर काय
हिंगोलीहून फारुख शेख, lokmat.com.